नमस्कार अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत पाहूया आताची बातमी पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण च्या आरक्षित जमिनींवर चाळीस ते पंचेचाळीस वर्षांपासून वास्तव्यास असलेल्या हजारो कुटुंबांना मालकी हक्क देण्यासाठी राज्य शासनाने विशेष बाब म्हणून तात्काळ निर्णय घ्यावा अशी आग्रही मागणी पिंपरी चिंचवडचे आमदार शंकर जगताप यांनी महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात केली पिंपरी इंचवड नवनगर विकास प्राधिकरणाने सन एकोणीसशे सन एकोणीसशे ऐंशी ते नव्वदच्या दशकामध्ये स्थानिक शेतकऱ्यांनी गुंठे प्लॉटिंग करून विक्री केलेल्या जमिनीवर गरजू व अल्प मध्यम उत्पन्न गटातील कामगार व नागरिकांनी स्वतःच्या राहण्यासाठी घरे बांधून मागील चाळीस पंचवीस पंचेचाळीस वर्षापासून वास्तव्यात असणे पिंपरी नवनगर विकास प्राधिकरणाचे विलीनीकरण पुणे महानगर विकास प्राधिकरणामध्ये करताना अशा सर्व नागरी वस्तींचा ताबा पिंपरींचवड महा मनपाला हस्तांतरित केलेल्या भूखंडावर नागरिकांनी बांधलेल्या बांधण्यात आलेल्या घरांना मनपाच्या वतीने नियमित मालमत्ता कर पाणीपट्टी आकारण्यात येणे तसेच महावितरणाच्या व्यतीनं सदर बांधकामावर नागरिकांच्या नावे वीज मीटर देऊन आकारणी करण्यात येणे मनपाच्या वतीने सदर रहिवासी वसाहतींची रितसर नोंदणी करून सर्व प्रकारच्या नागरी सुविधा पुरवल्या जाणे मात्र त्यांच्या मालकी हक्कासंदर्भात सातबारा उतारा किंवा प्रॉपर्टी कार्ड उपलब्ध नसल्याने ताबेदार नागरिकांच्या जमिनीवर जमिनी नावावर नसल्याने प्लॅन मंजुरी अधिकृत बांधकाम ग्रह कर्ज नोंदणी हस्तांतर कायदेशीर संरक्षण मिळण्यास अडचणी येणे पिंपरीचोड मनपाच्या दिनांक अठरा सहा दोन हजार एकवीसच्या आमसभेतील कार्यपत्रिका क्रमांक का एकोणसाठच्या ठरावानुसार अशा नागरिकांकडे ताबा असलेल्या क्षेत्रानुसार केवळ एक रुपया नाममात्र दराने प्रीमियम भरून अधिकृत नोंद करून हस्तांतरित करण्यास मान्यता दिली असल्याने ताबेदार नागरिकांना सातबारा व प्रॉपर्टी कार्ड मिळण्याकरिता घरपट्टी पाणीपट्टी लाईट बिल हे ताबा प्रमाणपत्राचा पुरावा ग्राह्य धरण्यात येऊन सदर ताबेदारांच्या नावावर सातबारा व प्रॉपर्टी कार्ड काढण्याची प्रक्रिया विशेष बाब म्हणून मंजूर करून पिंपरी चिंचवड शहरातील हजारो मध्यमवर्गीय कुटुंबियांना हक्काचे कायदेशीर सुरक्षिता नागरी सुविधा व कायदेशीर अडचणीपासून दिलासा देण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेण्याची नितांत आवश्यकता असणे शासन कारवाईच्या तातडीच्या उपाययोजना याद्वारे मी औचित्य मुद्द्याच्या निमित्तानं मी शासनास आणून देत आहे धन्यवाद